नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या thakit_anudanबाबत मोठ्या अपडेट्स जाणून घेणार आहोत. ही माहिती प्रत्येक लाभार्थ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेत दर महिन्याला 600 रुपये सरकारकडून दिले जातात, पण अनेक लाभार्थ्यांना हे पैसे वेळेवर मिळालेच नाहीत. उदाहरणार्थ, एखाद्या लाभार्थ्याने डिसेंबरमध्येच DBT सक्रिय केलं, OTP verification पूर्ण केलं, आधार आणि बँक लिंक केली, म्हणजे त्या महिन्यापासून त्याला पैसे मिळायला हवेत. पण प्रत्यक्षात काय झालं? सरकारने त्याचे पैसे मार्चपासून सुरू केले, म्हणजे डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी या 3 महिन्यांचे पैसे थकीत राहिले. तुमच्यापैकी किती जणांची हीच अडचण आहे? तुम्हालाही डिसेंबर जानेवारीपासून DBT सुरू असतानाही पैसे मार्चपासूनच आले का? कमेंटमध्ये जरूर कळवा. मित्रांनो, या thakit_anudanबाबत काही लाभार्थ्यांनी तहसील कार्यालयात निवेदन दिलं आणि काहींनी थेट ऑनलाईन तक्रार केली. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर येथील लाभार्थी सागर आष्टेकर यांनीही ऑनलाईन तक्रार दाखल केली होती. त्यावर तहसीलदार कार्यालयाकडून त्यांना लिखित उत्तर मिळालं. त्या पत्रकात असं नमूद केलं होतं की त्यांच्या जुन्या बँकेत आधार मॅपिंग झालेलं नव्हतं, त्यामुळे ती बँक NPCIला DBT सिस्टीमशी लिंकच झाली नव्हती, म्हणून त्या खात्यावर पैसे जमा होऊ शकले नाहीत. पण जेव्हापासून त्यांनी दुसऱ्या बँकेत खाते उघडलं, म्हणजे ते DBTला लिंक केलं, तेव्हापासून म्हणजे मार्च महिन्यापासून पैसे जमा होऊ लागले. तुमच्यापैकी कोणाचा अनुभव असा आलाय की आधार मॅपिंग नीट नसल्यामुळे पैसे थांबले आहेत का? असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. आता इथेच मोठा प्रश्न निर्माण होतोय मित्रांनो, जर लाभार्थ्यांनी जानेवारी महिन्यातच DBT linking, Aadhaar bank linking आणि सर्व प्रक्रिया पूर्ण केली होती, मग जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे कुठे गेले? पैसे मात्र मार्चपासूनच सुरू झाले, म्हणजे जे 2 महिने आधी मिळायला हवे होते ते पैसे अजूनही thakit_anudan म्हणून बाकी आहेत. तुमच्यापैकी किती जणांची ही समस्या आहे? तुम्हालाही जानेवारी फेब्रुवारीचे पैसे मिळाले नाहीत का? कमेंटमध्ये नक्की लिहा. मित्रांनो, तहसील कार्यालयाकडून मिळालेल्या लिखित उत्तरानुसार एक महत्त्वाची गोष्ट स्पष्ट झाली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात अनेक लाभार्थ्यांचे पैसे थकीत आहेत. जानेवारी फेब्रुवारीमध्ये ज्यांनी DBT केलं होतं त्यांनाही पैसे फक्त मार्चपासूनच मिळाले आहेत. म्हणजे प्रशासनालाही हे मान्य आहे की thakit_anudan बाकी आहे आणि ते द्यायलाच हवं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या पत्रकात स्पष्टपणे लिहिलं आहे की thakit_anudan दिलं जाणार आहे, फक्त याबाबत सध्या उच्च स्तरावर चर्चा सुरू आहे आणि लवकरच अधिकृत निर्णय येईल. याचा अर्थ असा की लाभार्थ्यांचे पैसे अडकलेले नाहीत, तर प्रक्रिया सुरू आहे.
तुम्हाला काय वाटतं, सरकारकडून हे thakit_anudan कधीपर्यंत दिलं जाईल? तुमचा अंदाज कमेंटमध्ये नक्की लिहा. मित्रांनो, एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, एका व्यक्तीच्या तक्रारीवरून सरकार लगेच निर्णय घेणार नाही. सरकारला हे समजायला हवं की हा प्रश्न फक्त एका माणसाचा नाही, तर हजारो लाभार्थ्यांचा आहे. त्यामुळे सगळ्या लाभार्थ्यांनी मिळून तहसील कार्यालय, जिल्हा स्तर, अगदी राज्यस्तरावरही निवेदन दिलं तरच सरकारवर दबाव येईल आणि हे thakit_anudan लवकरच मिळू शकेल. म्हणूनच प्रत्येक लाभार्थ्याने एकत्र येऊन आपला आवाज उठवणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही तयार आहात का एकत्रितपणे हे निवेदन देण्यासाठी? कमेंटमध्ये तयार असं लिहा. मित्रांनो, आता प्रश्न येतो, ज्यांचे पैसे थकीत आहेत त्यांनी नक्की काय करावं? सर्वप्रथम आपल्या तहसील कार्यालयात निवेदन द्या. त्याचबरोबर सरकारने दिलेल्या ऑनलाईन तक्रार प्रक्रियेचा वापर करा आणि महत्त्वाचं म्हणजे सामाजिक व न्याय विभागाकडे सतत पाठपुरावा करत राहा. एकट्याने केलं तर परिणाम कमी दिसेल, पण जर सगळे लाभार्थी एकत्र आले आणि संघटित आवाज उठवला तरच सरकारला लवकर निर्णय घ्यावा लागेल. म्हणूनच आपले हक्काचे पैसे मिळवण्यासाठी आता सर्वांनी मिळून कृती करायची वेळ आली आहे. तर शेतकरी बांधवांनो, संजय गांधी निराधार योजनेचे थकीत पैसे मिळणार हे आता निश्चित आहे. सरकारच्या पातळीवर हालचाल सुरू झाली आहे आणि लवकरच अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. पण फक्त सरकारकडून वाट बघून चालणार नाही. हे पैसे वेळेवर मिळवण्यासाठी प्रत्येक लाभार्थ्याने सक्रिय भूमिका घ्यायला हवी. एकत्र येऊन आवाज उठवून आणि योग्य ती पावलं उचलून आपण आपले हक्काचे thakit_anudan नक्की मिळवू शकतो. तुम्हालाही या योजनेत थकीत पैसे मिळाले नाहीत का? तुमचा अनुभव काय आहे ते कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, मित्रांनो शेअर करा आणि शेती आणि सरकारी योजना या तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या विषयावर अजून माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला लिंक क्लिक करा, जिथे तुम्हाला सर्व अपडेट्स मिळतील. आणि दररोजच्या ताज्या अपडेट्ससाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा. ग्रुपचा लिंकही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. म्हणूनच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येकाला हक्काची माहिती मिळेल. धन्यवाद.